पितृपक्ष पंधरवाडा म्हटलं की हमखास केले जाणारा पदार्थ म्हणजे तांदळाची खीर. वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही केल्या असताल, पाहिल्या असताल, पण आजची जी पद्धत आहे अगदी साधी सोपी, पहिल्या प्रयत्नात पटकन होणारी आणि त्याचबरोबर फक्त भात शिजवलं की तुमचा खीर तयार होतो. चला तर मग साध्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा कप इतकं बासमती तांदूळ घेतलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही आंबेमोहर तांदूळ घेऊ शकता किंवा इंद्रायणी तांदूळ घेऊ शकता. ज्या तांदळाचा भात चिकट होतो ते तांदूळ तुम्ही घेऊ शकता. तर सुवासिक भात होण्यासाठी इथे मी घेतलेला आहे बासमती तांदूळ, नाही तर तुम्ही रोजच्या वापरातला तांदूळ घेतलं तरी काही हरकत नाही. आणि मी घेतलेला बासमती तांदूळ नवा तांदूळ आहे. आता याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेला आहे. चार वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता झाकण लावूया, गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून चार शिट्या काढून घेऊया. तर या ठिकाणी शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहेत. आता यासाठी लागणारं दूध पाहूया. तर इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे, छान गरम करून घ्यायचं आहे. कुठल्याही प्रकारचं खीर करत असाल तर सुरुवातीला दूध गरम करून घ्यायचं, खिरीमध्ये पटकन टाकता येतो. आता खिरीला छान दाटसरपणा येण्यासाठी इथे मी अर्धा कप इतकं दूध पावडर घेतलेलं आहे. दूध पावडरमुळे आपलं खीर जे आहे मस्त क्रीमी असा टेक्स्चर येतो. तर यामध्ये थोडंसं दूध टाकून घेतलेलं आहे, छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, गुठळ्या राहू न देता या पद्धतीने. तर आता दुधाला छान उकळी आलेला आहे. यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेलं दूध पावडरचं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी हे जे दूध आहे कमी गॅसवर आपल्याला आटवून घ्यायचं आहे, थोडंसं याला दाटसरपणा येईपर्यंत. आता इथे आपले कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहे, कुकरसुद्धा पूर्णपणे थंड झालेला आहे. भात छान मऊसूत शिजला गेलेला आहे. आता याला छान असं घोटून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला जर भात शिजवायचं नसेल तर ज्या वेळेस तुम्ही भाताचं कुकर लावतो त्यावेळेस त्यातलं थोडंसं भात काढून मिक्सरला फिरवून घेतलं तरीसुद्धा तुमचं चिकट असा भात तयार होतो. तसंही केलं तरीही चालतो. आता पळीने हे भात छान घोटून घेतल्यानंतर यामध्ये थोडंसं दूध टाकूया. म्हणजे डायरेक्ट जर असंच तुम्ही भात टाकताल तर दुधामध्ये टाकले तेव्हा घुटळा होऊ शकतात. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला थोडं दूध टाकून हे सगळं थोडंसं पातळ असं करून घ्यायचं आहे. त्यानंतर तयार करून घेतलेलं हे मिश्रण आपल्याला दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित मिक्स केल्यानंतर गॅसचा फ्लेम कमी करायचा आणि एक दहा मिनिटं याच पद्धतीने आपल्याला हे खीर जे आहे शिजून घ्यायचं आहे, त्याला थोडंसं दाटसरपणा येईपर्यंत. तर या ठिकाणी सतत या पद्धतीने दोन ते तीन मिनिटाला मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून खीर जे आहे करपणार नाही. तर आवडीप्रमाणे यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी बदामाचे काप आणि काजूचे काप आणि सोबतच चारोळी टाकून घेत आहे. प्रत्येकी बारीक चिरून घेतलेले साधारण तीन तीन चमचे इथे मी ड्रायफ्रूट टाकून घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही प्रमाण कमी जास्ती करू शकता. तर इथं घेतलेल्या प्रमाणानुसार मी इथे साधारण पाऊण कप इतकं साखर टाकून घेतलेलं आहे. तर खिरीला थोडंसं दाटसरपणा आल्यानंतर साखर टाकून घेतलेलं आहे. तर गॅस मोठा करायचा नाही, जर मोठा गॅस करताल तर एकतर खीर करपू शकते आणि त्याचबरोबर हे दूध जे आहे उतू जाऊ शकतो. त्यासाठी कमी गॅसवरच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपली खिरीला थोडंसं दाटसरपणा आलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे. अगदीच घट्ट झाल्यानंतर गॅस बंद करायचं नाही, थोडंसं या पद्धतीने पातळ असते वेळेस बंद करायचं. म्हणजे जसजसं हे खीर थंड होते तसतसं या खिरीला आणखीन दाटसरपणा येतो. तर या पद्धतीने आपली ही खीर तयार झालेली आहे. थंड झाल्यानंतर मस्त दाटसर ही खीर तयार होते. गॅस पूर्ण बंद केल्यानंतर दोन चिमूट इतकं मीठ टाकून घ्यायचं, मिक्स करायचं. गॅस बंद केल्यानंतरच टाकायचं. जर चालू गॅस असल्या वेळेस तुम्ही जर मीठ टाकताल तर दूध फुटू शकते आणि खीर बिघडू शकते. त्यासाठी गॅस पूर्ण बंद केल्यानंतर आपल्याला मीठ टाकून मिक्स करायचं आहे. मस्त अशी रबडीदार ही खीर तयार झालेली आहे. कोणीही करू शकेल आणि सगळ्यांना आवडेल या पद्धतीची ही खीर आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अशाच मस्त नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.